स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानामुळे आज आपण स्वतंत्र भारतामध्ये स्वाभिमानाने जगत आहोत, असं प्रतिपादन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केलं आहे.
सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं सोलापूरचे चार हुतात्मे मल्लप्पा धनशेट्टी, कुर्बान हुसेन, जगन्नाथ शिंदे व किसन सारडा यांना स्वातंत्र्यपूर्व काळात 1931 मध्ये 12 जानेवारी रोजी फाशी देण्यात आली होती. त्यांच्या या बलिदानाची आठवण ठेवण्याकरता हुतात्मा स्मृती दिनानिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या उपस्थितीत चार हुतात्म्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी भारतीय स्वातंत्र्य चळवळीत सोलापूरच्या चार हुतात्म्यांसह हजारो वीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, कठोर संघर्ष केला. स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान केलं म्हणून आज आपण स्वतंत्र भारतात स्वाभिमानानं जगतो आहे. स्वातंत्र्य सैनिकांनी दिलेल्या बलिदानाचं महत्त्व जाणून आपण त्यांचं स्वप्न साकार करणं ही आपली जबाबदारी असल्याचं प्रतिपादन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी यावेळी सांगितलं.
आज 12 जानेवारी पहाटे 5 वाजता त्या चार हुतात्म्यांना येरवडा जेलमध्ये फाशी झाली. देशाकरता ज्यांनी आपले सर्वस्व दिलं ते चार हुतात्मे आज त्यांच्या नतमस्तक होऊन आम्ही त्यांना अभिवादन करत आहोत. त्यांनी हे बलिदान केलं म्हणून आम्ही या देशामध्ये राज्य करतो आहोत. इतकंच नाही तर सोलापूर आमचं समृद्ध झालं हे त्यांच्यामुळं झालेलं आहे. आम्ही त्यांना मनापासून श्रद्धांजली अर्पण करतो.
दरम्यान ज्याप्रमाणे जातपात धर्म न पाहता देशाच्या स्वातंत्र्यासाठी स्वातंत्र्य सैनिक ज्याप्रमाणे लढले त्याप्रमाणे लढायची वेळ आली आहे, तेव्हाच देश पुढे जाईल असं मत खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं.
की आज उद्या अक्षता सोहळा पण आहे, काठी यात्रा आहे आणि पूर्ण सोलापूर कधीही कोणत्याही प्रकारचा जात पात धर्म न पाळता आपण सगळे ह्याच्यामध्ये सामील होत असतो आणि तोच संदेश ह्या चार हुतात्म्यांनी आपल्याला दिला. आज आपल्याला हे ज्या ज्या लोकांनी आपल्या देशासाठी कुर्बानी दिली त्यांना आपण त्यांची आठवण आज येते आणि कुठेतरी त्यांची कुर्बानी ही व्यर्थ नाही जायला पाहिजे, कारण का ते हे चार हुतात्मा वेगळ्या वेगळ्या धर्माचे होते तरी ते ह्या जमिनीसाठी लढले. आणि आज खरं तर आपण सगळ्यांनी मनात प्रश्न विचारला पाहिजे की आपण नेमकं काय करत आहोत. हे देश आज ज्या पद्धतीत स्वातंत्र्य सैनिक लढले या देशासाठी त्याच पद्धतीत आता लढायची वेळ आहे. आणि जेव्हा ही लढाई असते, ही देशासाठी असते, तेव्हा कोणत्याही प्रकारची जात पात धर्म बघितले जात नाही, तेव्हाच हे देश पुढे जाऊ शकतं.
आज कुठेतरी मनात प्रश्न निर्माण होतोय की नेमकं आपण पुढे जातोय का मागे?
या अभिवादन कार्यक्रमास माजी आमदार विश्वनाथ चाकोते, प्रदेश चिटणीस संजय हेमगड्डी, मनोज येलगुलवार, विनोद भोसले, प्रमिला तुपलवंडे, गणेश डोंगरे, जुबेर कुरेशी, भीमाशंकर टेकाळे, अशोक कलशेट्टी, अनिल मस्के, तिरुपती परकीपंडला, राजन कामत, लखन गायकवाड, पृथ्वीराज नरोटे, रुकैया बिराजदार, अश्विनी सोलापुरे, जब्बार शेख, आदम शेख, सऊद शेख, अभिलाष अच्युगटला यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.